कथा अमृताची गूढता. माझे नाव अमृता आहे. आता मी एकवीस वर्षांची असून कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. माझ्या कुटुंबात आई, वडील आणि मी राहतो. माझ्या आईचे नाव सोनाली आहे. ती एक्केचाळीस वर्षांची असून गोरीपान आणि सुंदर आहे. तिची उंची पाच फूट सहा इंच आहे आणि ती साडी घालण्यात खूपच सुंदर दिसते. तिच्या व्यक्तिमत्वात एक खास आकर्षण आहे, ज्यामुळे लोक तिच्याकडे पाहतात. अगदी म्हातारे आणि छोटे मुलगे सुद्धा. आईला लोक कसे बघतात हे तिला चांगलेच माहिती आहे, त्यामुळे ती यामध्ये अधिकच मटकावत चालते. तिच्या चालण्यात एक विशिष्ट आत्मविश्वास आहे, जो तिच्या सौंदर्याला अधिकच उजाळा देते. माझे वडील त्यांच्या कामामध्ये इतका बिझी असतो की तो सकाळी आठ वाजता दुकान उघडायला जातो आणि रात्री अकरा वाजता घरी येतो. त्यामुळे वडिलांना घरकामांकडे लक्ष द्यायला वेळच नसतो. आई बिनधास्तपणे तिचे जगण्यात मग्न असते. ती नेहमीच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते आणि तिच्या या स्वभावामुळे घरात एक आनंदी वातावरण राहते. आमच्या शेजारी विजय काका राहतात. त्यांचे घर नेहमीच बंद असते, कारण ते पुण्यात राहत आहेत. काही वेळा गावी काही खास कार्यक्रम असतो, तेव्हा ते काही दिवसांसाठी येतात. मागील आठवड्यात गुरुवारी विजयकाका आणि त्यांची पत्नी कायमस्वरूपी गावी आले आहेत. त्यांच्या मुलांचे लग्न झाले आहे आणि त्यामुळे ते आता गावी स्थायिक झाले आहेत. एक रविवारच्या संध्याकाळी मी आमच्या बंगल्याच्या टेरेसवर एका कोप्यात बसले होते आणि मोबाईलमध्ये गेम खेळत होते. त्या क्षणी आई टेरेसवर आली आणि वाळत घातलेले कपडे घेऊ लागली. मी तिच्याकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे तिला माहिती नव्हते की मी तिथेच एका कोप्यामध्ये बसलेली आहे. आई वाळत घातलेले कपडे घेऊ लागली, त्यावेळी विजयकाका आले. त्यांनी तिला ओढले आणि म्हणाले, सोनाली, किती दिवसांनी भेटलीस? मला तुझी खूप आठवण येत होती. आईने रागाने उत्तर दिले, तुम्ही तर तीन वर्षात गावी आले नाही. विजय काकांनी आईच्या हातात हात दिला, तू माझी राणी आहेस. आईचा राग अचानक गायब झाला आणि ती हसली. हे सगळं बघून मला धक्का बसला. मी कधीच आईला असे व्यक्तिमत्व प्रदर्शित करताना बघितले नव्हते. काही मिनिटांनंतर आईने त्यांचा हात झटकला आणि ती खाली पळत गेली. मी विजय काकांकडे बघितले, त्यांच्या चेहऱ्यावर घबराट होती.
त्यांनी गालातल्या गालात हसून, तू अजूनही माझ्या मनात आहेस, सोनाली, असे म्हटले. मला हे सगळे पाहून धक्का बसला होता. मी आजपर्यंत आईला कुणासोबत असे काही करताना कधीच बघितले नव्हते. काही वेळानंतर मी स्वतःला सावरले आणि समजून घेतले की हे दोघांचे लफड खूप वर्षांपासून सुरू आहे. मी उठले आणि खाली गेले, तेव्हा दोघेही घरात कुठेही दिसत नव्हते. मला त्यांच्या शोधात बाहेर जावे लागले. मी आईवडिलांच्या बेडरूममध्ये गेले, तेव्हा मला बाथरूममधून आईच्या बांगड्यांचा आवाज ऐकू आला. बाथरूमचा दरवाजा आतून बंद होता, त्यामुळे मला काही दिसत नव्हते. मी हॉलमध्ये येऊन बसले, पण मला अजिबात चैन पडत नव्हती. जवळपास दहा मिनिटानंतर आई हॉलमध्ये आली. ती एकटीच होती. विजय काका कदाचित त्यांच्या घरी निघून गेले होते, कारण आईच्या चेहऱ्यावर थकवा आणि दमलेपण स्पष्टपणे दिसत होते. आईने मला सांगितले की ती झोपायला जात आहे, असे सांगून ती बेडरूममध्ये गेली. मी देखील माझ्या बेडरूममध्ये गेली आणि झोपायचा प्रयत्न केला, पण मला झोप येत नव्हती. माझ्या डोळ्यासमोर टेरेसवर घडलेली घटना आणि विजय काका यांचा चेहरा दिसत होता. हे सर्व मला डोक्यातून काढता येत नव्हते. कसल्यातरी आवाजांनी मला जाग आली. मी जागे होऊन पाहिले तर माझ्या बेडरूमचा दरवाजा वाजवत आई मला हाका मारत होती. अमृता, जेवायला ये, असे ती म्हणाली. मी झटकन उठले आणि दरवाजा उघडून किचनमध्ये गेले. तिथे आम्ही तिघेही जेवलो. माझ्या भूक लागल्याने सगळे लक्ष जेवणाकडे होते, त्यामुळे मी आईकडे जास्त लक्ष दिले नाही. जेवण झाल्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठल्यावर मागील रात्रीची सर्व घटना आठवली. माझ्या मनात एक विचार आला, हे काय चाललंय? मी ठरवले की आता मी कधीच विजय काका यांना बघणार नाही. त्या रात्रीच्या अनुभवाने मला खूप विचार करण्यास भाग पाडले. मी ठरवले की मी माझ्या आईच्या गूढतेचा आदर करेन, पण यामध्ये खूप रिस्क आहे. जर कधी आईने मला बघितले तर ती काय करेल याची कल्पनाही मी करू शकत नाही. दिवस गेले, पण माझ्या मनात त्या घटनेच्या विचारांचा पगडा राहिला. कॉलेजमध्ये जाऊन सुद्धा मी त्या दोघांना बघण्याची इच्छा ठेवल्याने लक्ष लागले नाही. एक दिवस मी कॉलेजच्या सुरुवातीला ठरवले की मी माझ्या आईच्या गूढतेचा सामना करेन.
मी तिचे वर्तन, तिच्या बोलण्याची शैली आणि विजय काका सोबतच्या संवादाच्या गूढतेचा अभ्यास करायला लागले. एक दिवस मी ठरवले की मी टेरेसवर जाईन आणि त्यांना बघेन. टेरेसवर जाऊन मी पाहिले की आई आणि विजय काका एकत्र बसले होते. ते दोघेही हसत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मला खूपच धक्का बसला. मला समजले की त्यांचे नाते किती गूढ आहे आणि त्यामध्ये किती भावना आहेत. त्या दिवशी मी ठरवले की मी आईला तिच्या गूढतेबद्दल काहीच विचारणार नाही. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही गोष्टी असतात ज्या त्यांना एकटेच अनुभवायला आवडतात. मी ठरवले की मी तिच्या आयुष्यातील या गोष्टींचा आदर करेन. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.